भटक्या विमुक्तांच्या विविध मागण्यांसाठी नाथपंथी संघर्ष समितीद्वारा अधिवेशनाच्या 6व्या दिवशी महामोर्चाचं आयोजन करण्यात आलंय. जाणून घेऊया काय प्रमुख मागण्या आहेत, काय सांगाल?
आमच्या मागण्या आहे की आजपर्यंत आमच्या समाजाला जे काही आमच्या समाजाला कोणत्या सरकारी योजना कधी मिळालेल्या नाही आहे आणि शासनाने आमच्या लोकांवर जे हल्ले होतात काय याच्यासाठी.
आमच्या समाजावर लक्ष सरकारचं नसल्या कारणामुळं आम्हाला रोडवरती यावं लागलं. कारण जगाच्या पाठीवर एवढा मोठा नाथ संप्रदाय असूनसुद्धा या सरकारचं आमच्याकडे काही लक्ष नाही, कोणत्या सुखसुविधा नाही, आमच्या मुलाबाळांना उच्च शिक्षण मिळत नाही, आम्हाला घरकुल नाही, आम्हाला स्मशानभूमी वगैरे नाही. याकरिता सरकारने लक्ष द्यावा एवढी आमची अपेक्षा आहे.
कितीदा हा विषय मांडण्यात आला, सरकारकडे कितीदा पाठपुरावा केला?
आम्ही जवळपास 1991पासनं विधान भवनावर आपल्या मागण्यासाठी मोर्चे काढत आहोत, परंतु सरकारने आतापर्यंत सुद्धा या समाजाकडे लक्ष दिलं नाही. यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत योजना असो की जात प्रमाणपत्रासाठी 1962ची अट असो, ही रद्द करण्यात यावी. आम्हाला यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत योजनेअंतर्गत घरकुल देण्यात यावे, पालमुक्त समाज करावा आणि ज्या लोकांना अजूनहीपर्यंत आधार कार्ड मिळाले नाही, काही आमच्या नाथबांधवांना किंवा भटक्या समाजाच्या लोकांना आधार कार्ड मिळाले नाही, राशन कार्ड मिळाले नाही, ते सुद्धा सरकारने लक्ष देऊन ते देण्यात यावे, एवढीच आमची सरकारकडे मागणी आहे.
नाथपंथ संघर्ष समितीची कडून एक महिला आपल्यासोबत आहे. काय महिला म्हणून काय मागण्या सांगाल?
माझं मागणं असं आहे की हा जो भटका समाज आहे, ह्यांचं भिक्षुकी हा काम आहे, ठीक आहे. हे लोक जेव्हा भिक्षुकीला बाहेर जातात तेव्हा यांची जे लहान लहान मुलं असतात तर त्यांचं खूप सगळे प्रॉब्लेम होतात, तर त्यांच्यासाठी एक स्वतंत्र मुक्त वसाहत पाहिजे. शिवाय यांना राहायला भूखंड, म्हणजे भूखंड उपलब्ध होईल तेव्हाच घरं मिळतील त्यांना. त्यांना एक निवारा द्यायला पाहिजे कायमस्वरूपी आणि त्यांच्या मुलांना हाताला काम. ह्या तीन गोष्टी खूप महत्त्वाच्या आहे, कारण की सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की त्यांची सिक्युरिटी कुठेच नाही. जेव्हा ते लहान मुलं राहतात घरी तेव्हा त्यांचं कोणीही म्हणजे कोणीच त्याचं वारसदार नसतं की त्यांना काही झालं म्हणून. आणि त्यानंतर जे लोक भिक्षुकीला जातात त्यांना चोर समजून त्यांच्यावर जे हल्ले होतात ते हल्ले नको व्हायला. असं म्हणजे शासनाने काय करतं, शासन काय करतंय माहिती आहे का, मतदानाच्या वेळेस त्यांना हा सगळा समाज आठवतो, नाथपंथी नाथजोगी सगळे समाज आठवतात, ते पालावर जातील, प्रत्येकाच्या घरात जातील, पण जेव्हा त्यांचं मतदान संपेल तेव्हा त्यांनी कधीच कुठली त्यांनी आजपर्यंत दखल घेतली नाही. तर शासनाला हा शेवटचा इशारा आहे आमचा की आता आम्ही सुद्धा जागं झालो, आमच्या हक्काचं त्यांनी आम्हाला द्यावं, नाहीतर येत्या निवडणुकीमध्ये आम्ही पण नाथपंथी जागं झालेला आहे हा हिशोब आम्ही त्यांचा त्यांना दाखवू.
बघूयात, अल्पसंख्य असलेला हा नाथपंथी संघर्ष समितीच्या या प्रमुख मागण्यांकडे सरकार किती लक्ष पुरवत आहे? नाथपंथी संघर्ष समितीद्वारा विविध मागण्यांचं निवेदन सरकारला देण्यात आलंय. काय सांगाल, काय आश्वासन दिलं सरकारने?
कसं आहे, आमच्या नावालाच भटका हा शब्द लागलेला आहे. आयुष्यभर भटकंती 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 आणि भटकंतीच ही आमच्या पदरी आलेली आहे. आज या गावात तर उद्या त्या गावात अशी भटकंती करून आज कुठे आमचा समाज विविध ठिकाणी स्थिरावला आहे. परंतु शैक्षणिक, आर्थिक आणि सामाजिकदृष्ट्या अत्यंत मागासलेला समाज म्हणजे हा नाथपंथी भटका समाज आहे. शासनाकडे वेळोवेळी आम्ही मागणी करतोय की आमच्या समाजाला कुठेतरी विकासाच्या प्रवाहात आणा, जे आमचं आहे ते आम्हाला द्या आणि या समाजाचा विकास करा. परंतु येणारं प्रत्येक सरकार हे आमच्या समाजाकडे दुर्लक्ष करतोय. म्हणून समाजाला कुठेतरी जाग यावी, शासनाला जाग यावी की कुठेतरी आमचा समाज आहे, नाथपंथी समाज आहे, हे कुठेतरी दिसून यावं, यासाठी आम्ही एक चळवळ उभी केली नाथपंथी संघर्ष समितीच्या वतीने. आता हा दुसरा मोर्चा आहे आमचा Nagpur चा. हे करून देखील जर शासनाला जाग आली नाही तर नाथपंथ्यांची गाठ त्यांची मुंबईच्या आझाद मैदानात होणार, हे 100% तितकंच खरं आहे.
सध्या काय तुम्हाला आश्वासन देण्यात आलंय?
वेळोवेळी आम्हाला आश्वासन देतात की आम्ही तुमचे प्रश्न सोडवतो, तुमचे जे काही प्रश्न आहेत ते मार्गी लावतो. पण प्रश्न मार्गी लावणार कधी? आमची मुलं म्हातारी झाल्यानंतर तुम्ही आमचे प्रश्न मार्गी लावणार का? आज आमची मुलं शिक्षणाच्या प्रवाहात येत आहेत, शिक्षण घेत आहेत, परंतु नोकऱ्या, सरकारी नोकरी 2.5% आरक्षण आहे, परंतु तोंडाला पानं पुसतात त्याप्रमाणे 2.5% आरक्षण आहे. 2.5% आरक्षणामध्ये 38 जाती समावेश केल्यात. हे आरक्षण कोणाला पुरणार आहे? म्हणून आमची मागणी आहे की पहिली जात न्याय जनगणना करा. आम्ही किती आहोत, आम्ही अल्पसंख्याक आहोत की बहुसंख्याक आहोत, हे पहिलं सिद्ध होऊ देत, त्यानंतर आमच्या आरक्षणाची टक्केवारी शासनाने ठरवावी.
एकूणच नाथपंथी संघर्ष समितीद्वारा निवेदन देण्यात आलं आहे आणि सरकारने सकारात्मक भूमिका घेत आश्वासन दिलं आहे. मात्र या आश्वासनावर सरकार काय कारवाई करतंय बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. maharashtra TV 24 साठी कॅमेरा पर्सन प्रवीण सूर्यवंशीसह आचल लोखंडे, Nagpur.
आमच्या नावावर 13,000 रुपये दर महिन्याला शासन घेतात, परंतु आम्हाला 6,000 रुपये मानधन देते. 7,000चा मलिदा हे CSC company आणि शासन खाते का, हा प्रश्न आमच्या पुढे निर्माण झालेला आहे. अरे तुम्ही रिम टोनरच्या नावावर 3-3 हजार रुपये खातात आणि संगणक चालकांना महिनाभर काम करून तुम्ही फक्त 6,000 रुपये मानधन देतात. कुठपर्यंत हे संगणक परिचालक सहन करणार आहे? 3 दिवस झाले आमच्या लहान मुलासहित महिला इथं बसून आहे, थंडीत काकडत आहे, जेवणाची सोय नाही, तरी शासन कोणती बैठक लावायला तयार नाही. रस्त्याने आमच्या गिरीश महाजन यांनी बैठक घेतली, म्हणजे असं कुठपर्यंत सहन करायचं आम्ही? आम्हाला जोपर्यंत न्याय
बसून राहिलो. आज 12 वर्ष झाली आमचं आंदोलन सतत सुरू आहे, तरी पण या निर्दयी शासनाला जाग येऊन नाही राहिली आहे आणि आम्हाला वारंवार वारंवार हेच देत आहे की आम्ही तुमची बैठक लावू, तुमचा प्रश्न मार्गी लावू. पण कधीपर्यंत आमची बैठक लावणार आणि कधी आमचा प्रश्न मार्गी लावणार? आमचं रोज डेलिगेशन घेऊन जात आहे, पण अजूनही शासन आम्हाला भेटण्यास तयार नाही. आम्ही काय करायला पाहिजे? आज आम्ही एवढे झालेला आहो की आज रस्त्यावर आमच्या महिला सुद्धा बसलेल्या, रात्रंदिवस आम्ही उपाशी बसून आहो, इथे जेवण सुद्धा केलेलं नाही, तरी सुद्धा या निर्दयी शासनाला जाग येऊन नाही राहिली आहे. आज यांचा सेक्युरिटी जरी असेल तर हे सुद्धा 15-20 हजार रुपये पेमेंट मिळते त्यांना, पण आज आमच्या शेतावर जाणारी बाई जरी 500 रुपये रोज कमावते, कापूस काढायला जाते, पण तिच्यापेक्षा पण आमची बरीच बेकार परिस्थिती आहे, कारण की रोजगार हमीमधला मजूर सुद्धा आज.